धरला दाना भाऊन.
हो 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 हो, बस बस.
तर मित्रांनो, आपण आहे नरबडवाडी. नरबडवाडी म्हणजे मित्रांनो वडजल शेजारी गाव आहे. ढाकणी आणि नरबडवाडी म्हणजे ढाकणी थोडक्यात. आणि आपण आहे शूटला मित्रांनो, आज वेडिंगचं शूट आहे. सर, मी आणि आमचे कॅमेरामॅन. तर आम्हाला म्हणजे कसं होतं, एक म्हणजे ना बैलगाडा नाद हा रक्तातला पाहिजे आणि देशी गाय एक समाधान वाटतं मित्रांनो. बघू शकता गाय आहे मित्रांनो. वय असेल 4 महिने. किती? 4 महिने पण नसेल, 4 महिने वय आहे. येसन घातली आणि तिचं जर बघितलं,
कृपया मंडपमध्ये येता बरं का, रस्ता अपुरा आहे.
शिंग जर बघितली प्युअर प्युअर कशाला म्हणायचं मित्रांनो, काय विषय काय नाही.
हे एक नंबर वस्तू आहे. काही बघता क्षणी असलं भारी वाटलंय
रोडवर जे पाहुणे मंडळी बसले ते कृपया मंडपमध्ये येण्याची कृपा करायचं बरं का.
नजर बघा फक्त. आणि लांबनं तुम्ही, आम्ही लांबनं तिला बघितली मित्रांनो. नुसतं सुख केलं तर ती म्हणजे आता बघा, आता शिपड
रोडवर झाडाखाली थांबलेले पाहुणे मंडळी कृपया मंडपमध्ये येता बरं का, वाकून टाकायचं नाही.
तिला जी पिल्लू होणार आहे मित्रांनो, किंवा याला जी बाळ होईल परत, ती आईच अशी आहे तर पिल्लू कसं होईल?
संतोष वगैरे कुठं असते तरी ताबडतोब मंडपमध्ये हजर राहायचं बरं का, संतोष वगैरे.
शेवटच नादच करायचा.
मित्रांनो, आता तिनं कुठंतरी आम्हाला हात लावून दिला.
जवळ येऊन गेलं.
हा, ती पण तिला कळलं की बाबा ही आपल्याला हे नाही. पण कान जर बघितलं मित्रांनो,
चलिए चलिए चलिए.
धरला दाना भाऊन.
हो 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 हो, बस बस, गाठली होती मुसंडी आता.
बस बस. त्याला कसलं म्हणा गेला बस बस बस, कुठे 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 कुठे
कुठे झालो?